The 11th of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलंच असेल की मी बहिणीच्या गावी गेले होते यात्रेला. तर म्हटलं काय काय तिथून आणलं ते तुम्हाला डिटेल शेअर केलं नव्हतं, तर ते शेअर करावं की मी तिथून काय काय आणलं आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिला आयटम आहे जो तिथं पण मी सगळ्यात पहिल्यांदाच खरेदी केला, ते म्हणजे हे. <laughs> तर हे आहे मातीचं धूपचं भांडं, म्हणजे धूपचं स्टँड म्हणू शकतो. तर मी तुम्हाला हे अगोदर शेअर केलं, मी अशा पद्धतीचं घरी पण दोन बनवले छोटे छोटे, पण ते थोडेसे छोटे आहेत. तर मला देवघराच्या तिथे म्हणजे कधी कोळसा वगैरे किंवा गौरी वगैरे जाळायची असेल तर त्यासाठी मला थोडं मोठं पाहिजे होतं, त्यामुळे मग मी हे आणलं आहे. तर मग त्याच्यावरती आपल्याला जे लोबान वगैरे असतं ना ते जाळता येतं गौरीवरती, किंवा मग काही आपण ओवा वगैरे पण समजा जर ओव्याचा धूर घ्यायचा असेल किंवा घरात धूर करायचा असेल ओव्याचा तर तो पण करू शकतो. म्हणून थोडंसं मोठं पाहिजे होतं, तर हे बरंच मोठं, हे पाहू शकता तुम्ही, माझं असं हात असा पूर्ण बसतोय, म्हणजे असं चांगलं एवढं मोठं आहे ते. तर खूप स्वस्त मिळालं हे मला 50 का 60 रुपयाला, मे बी 60 रुपयालाच मिळालं. आणि तिथं खूप स्वस्त होतं सगळंच, म्हणजे भरपूर स्वस्त होतं. म्हणून म्हणजे जे मला पाहिजे होतं ना तर ते मला तिथं मिळालं आणि ते मी लगेच घेऊन टाकलं. तर दुसरी वस्तू आहे ती पण मातीचीच आहे. तर हे आहे मातीची तुळशी वृंदावन छोटंसं. तर ॲक्च्युली हा दिवा आहे, तुम्ही पाहू शकता बऱ्याच ठिकाणी येतं हे ह्याच्या वेळेला दिवाळीच्या टायमिंगला वगैरे दिवा. तर पण मला हे दिवा म्हणून नाही यूज करायचं आहे. तर तुम्ही माझ्या मिनी शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल किंवा इन्स्टावर पण व्हिडिओ पाहिला असेल ना, मिनिएचरचा मी सगळा सेट बनवला आहे क्लेपासून. तर मला ना त्याच्यात तुळशी वृंदावन पण बनवायचं होतं, पण मग मला हे तिथं मातीचं दिसलं तर मग मी हे घेतलं आहे. तर हे पण मला 20 रुपयाला मे बी बसलं आहे. <laughs> तर ना व्हिडिओ बनवायचा आहे त्यामुळे मी फॅन बंद केला आहे. आणि उन्हाळा इतका भयंकर वाढला आहे ना सगळीकडनं <laughs> मला घाम येतो आहे, तर ते अवॉइड करा. तर त्यानंतरची वस्तू आहे ही, म्हणजे हा स्टोल आहे ॲक्च्युली. आणि तुम्ही प्रिंट पण जवळून पाहू शकता किती सुंदर आहे. मला प्रिंट आणि ह्याचं कलर कॉम्बिनेशन पण भरपूर आवडलं आणि सूत पण छान आहे. मला माझ्याकडं अशातलं एक आहे ब्लू कलरचा, पण हे मग ग्रीन आणि व्हाईट आणि रेड असं कॉम्बिनेशन आहे याचं. तर खूप छान आहे हे, आवडलं मला. आणि मी तो जो ब्लू कलरचा आहे ना माझ्याकडे, तो मी 150-200 रुपयाला मी नगरमधनं घेतला होता. तर हा मला 100 रुपयालाच तिथं मिळाला, मग मी हा एक घेऊन टाकला. तर त्यानंतर आहे आता येतो आहे आपला गुढीपाडवा. तर त्याच्यासाठी मी हे गुढी पण घेतलेली गुढीपाडवाची.
तर अशा पद्धतीची ही छोटीशी गुढी आहे. तर मला फार आवडली ही, म्हणून मी घेतली. इथं ना एक कलश पण ठेवलेला आहे, प्लास्टिकचाच आहे तो. आणि इथं लक्ष्मीचे पावलं आहेत, इथं सुपारी आहे आणि तांदूळ आहे. एका पानावर सुपारी आणि तांदूळ चिटकवलेले आहेत. आता ही सुपारी ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे काय माहीत नाही, पण आहे. आणि गुढी पण बघा, हे आहे याच्यावरती काय म्हणतात तांब्याचा कलश आणि हे हार आहे, मे बी हे लिंबाचे डहाळे म्हणून असतील आणि हे घाटी म्हणून त्यांनी हे असं चिटकवलेलं आहे. आणि हे खणाचा कपडा आहे. तर खूप सुंदर आहे, छोटासा पाट आहे असा खाली, तर छान आहे, मला आवडलं. मी गुढीची म्हणजे जिथं बसवल ना तर तिथे छोटीशी रांगोळी काढून त्यामध्ये आपण हे ठेवू शकतो किंवा एंट्रीला पण आपण रांगोळी काढून रांगोळीत ही गुढी ठेवू शकतो किंवा एरवीसुद्धा असं ठेवलं नाही इथं शोपीस म्हणून तरी पण छान वाटतं. आपली संस्कृती कधी पण चांगलीच आहे. <laughs> आपली भारतीय संस्कृती इतकी छान आहे ना, आणि त्याचे सगळे सणवार पण इतके चांगले आहेत ना, म्हणजे त्याच्यातनं काही ना काही शिकण्यासारखं आहे किंवा काही ना काही त्याच्या मागे रिझन असतं, म्हणूनच आपले सणवार असतात. आणि नवीन वर्षाचं प्रतीक आहे म्हणून मी हे घेतलं. मला भरपूर दिवसांपासून हे पण घ्यायचं होतं, पण मला तिथं मिळालं म्हणून मी घेऊन टाकलं आणि स्वस्त मिळालं. अगदी 100 रुपयांनाच मी हे घेतलेलं आहे. फक्त 100 रुपयात काय येतं ना, तर हे छान मिळालं, तर हे घेतलं आहे. आणि त्यानंतर आहे, आता उन्हाळा खूप जास्त लागलेला आहे, त्यामुळे आपल्याला गार थंड पाण्याची गरज आहे. तर ही बॉटल आहे, तर ही ॲक्च्युली ना थर्मस टाईप बॉटल आहे. तर त्याच्यामध्ये ना हे ग्लासचं आहे आणि हे बाहेरून त्याला असं थर्माससारखं आहे. आणि ही बॉटल तुम्ही विचार पण करू शकत नाही इतकी स्वस्त मिळाली. फक्त 50 रुपयांना मी ही बॉटल घेतली आहे. इतकी सुंदर बॉटल आहे ही. आणि मेन म्हणजे काचेची, ह्यात आपण समजा थंड ताक वगैरे म्हणजे मला आहोंना द्यावं लागतं ना, तर त्यात ह्याच्यात भरून दिलं ना ताक वगैरे किंवा लिंबू सरबत वगैरे तरी पण छान म्हणजे बसल त्याच्यात. आणि त्यानंतरचं प्रोडक्ट आहे हे, तर हे रुद्राक्षाचं हे तोरण आहे ॲक्च्युली. हे खूप सुंदर, एकदम सिम्पल आणि असं सोबर आहे. मला खूप आवडलं म्हणजे त्याचं कॉम्बिनेशन आणि ते खूप सिम्पलमध्ये छान असं हे तोरण आहे. तर हे आपण दरवाजाला पण लावू शकतो, दाराला पण, किंवा मग आता माझं देवघर पण मोठं झालेलं आहे ना, तर त्याला पण लावू शकते. तर बघू आपण हे कुठं लावतोय, पण एक घेऊन ठेवलं मी सणावाराच्या वेळेला. आणि ह्याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता कलश आहेत असे आणि रुद्राक्ष आहेत. आता हे ओरिजिनल तर नसणारच आहेत, कारण इतकं स्वस्त ओरिजिनल रुद्राक्ष कोणी देणार नाही. तर असे नका, जरी डुप्लिकेट असतील तरी दिसायला तर छान दिसतंय ते, म्हणून मी घेतलं. तर हे मी फक्त 100 रुपयांना घेतलं आहे. तर खूप सुंदर आहे आणि स्वस्त पण मिळालं मला ॲक्च्युली. तर हे एक घेतलं आहे. आता त्यानंतर ना तसंच एक हे अशा माळा घेतल्यात मी, जोडी घेतली ॲक्च्युली याची, दोन याची. तर हे मी देवघरालाच लावायला घेतल्यात. तर अशातल्या बऱ्याचशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या होत्या माझ्याकडे, पण ही छान वाटली जरा. तर ही अशा पद्धतीचं आहे, याला अशा खाली घंट्या आहेत. तर ह्या माळा घेतल्यात मी दोन, ह्या पण 100 रुपयाच्या दोनच घेतल्यात. आणि हळदी कुंकू कलर आहे याचा, म्हणजे रेड आणि येलो. तर त्यानंतर आणि ह्या वर्षी काही एवढं जास्त नाही घेतलं मी, थोडंसंच घेतलं. आणि जे काही घेतलं ते होम डेकोरच्या संबंधितच आहे, ज्वेलरी वगैरे हे नाही घेतलं, कारण काय होतं ते घालण्यात नाही येत, घेऊन तर ठेवतो पण घालण्यात येत नाही, म्हणून मग जेवढं आहे तेवढं गरजेचं आहे. आणि खूप जास्त फिरलो पण नाही आम्हाला, मला रिटर्न लगेच घरी यायचं होतं ना, त्यामुळे मग खूप जास्त नाही फिरलो. आणि हे एक लाटणं घेतलं आहे मी, पिल्लूने ना माझं लाटणं खेळता खेळताच तोडलं होतं, म्हणजे जे माझं डेली यूजचं होतं ना घरातलं. तर बरेच दिवस माझ्याकडं लाटणं म्हणजे असं नव्हतं, मग ते रेषाच्या लाटण्यानेच मी चपात्या लाटायचे. तर आता हे घेतलं, म्हटलं जाऊ दे लागतंच मला, आणि पुरणपोळीला वगैरे ते रेषाच्या लाटण्याने जमत नाही म्हणून. आणि हे घेतलं मी, तर हे मी 50 रुपयाला घेतलं हे लाटणं. आणि त्यानंतर ही एक चप्पल घेतली आहे पिल्लूला. तर ह्यावेळेस त्याची shopping भरपूर झाली, म्हणजे त्याच्यासाठी त्यांनी गाड्या 100 100 100 रुपयाच्या अशा कितीतरी गाड्या घेतल्यात, म्हणजे 10 गाड्या तसं घेतल्यात 100 रुपयाच्या, 6 एक एक होत्या आणि 50-50 रुपयाच्या 2, त्या झाल्या 8, आणि 100 रुपयाची एक आणि अजून एक 50 रुपयांची घेतली होती, 10 अशा गाड्या घेतल्या. आणि हे बा ही चप्पल पण मी त्याला घेतली आहे, थोडीशी मोठी झाली आहे, म्हणजे थोडीशी एकदम किंचित, पण तो लगेचच काही घालणार नाही त्यामुळे. आणि लेकरांचे पाय ना खूप वाढतात लगेचच, त्याला तर लगेच चप्पल आपली होते. तर मी ही 100 रुपयांना घेतली, तर खूप छान वाटते, म्हणजे डिसेंट वाटते. आणि काही 100 रुपयात येतं, जितके दिवस 10 दिवस जरी वापरली त्याने तरी 100 रुपये फिटून जातात, 100 रुपये आपले कुठं जात नाहीत. आणि चांगली वस्तू मिळाली मेन म्हणजे. आणि आता तुम्हाला ना गळ्यातले दाखवते, म्हणजे मंगळसूत्र पण घेतलेत मी, तर तो मोह काही आवरत नाही. तर हे पहा अशा पद्धतीचं एक मी मिनी गंठन घेतलं आहे. तर असे रोज गोल्डचं आहे हे. तर असे मी आमच्या इथं यात्रा होती ना तेव्हा पण घेतले होते 2-3, आणि आत्ता पण घेतलं आहे मी एक. तर हे पाहू शकता. तर हे फक्त 50 रुपयाने घेतलं, माझ्या बहिणीने पण घेतलं, तिने पण आणि मी पण घेतलं हे. आणि मोठे पण घेतले, दाखवते मी.
तर हे एक मोठं आहे, आहो आहो नाव आहे ह्याच्यामध्ये आणि हे मोत्याची थोडीशी डिझाईन आहे साईडला आणि सिम्पलवरती चेन आहे. काळ्या मण्यांची चेन असते ना, ती सिम्पल चेन आहे, फक्त पेंडंटच ह्याचं हे. तर हे 100 रुपयांना घेतलं. तर तिने पण घेतलं, मी पण घेतलं, बरेच आम्ही 5-6 जणी होतो ना, तिच्या जावा नंदा वगैरे सगळ्यांनी घेतलं हे. आणि अजून एक घेतलं आहे, सध्या ट्रेंड आहे याचा, हे पण रोज गोल्डचंच आहे. तर एक ते घेतलं मी गंठण आणि एक मागच्या वर्षी घेतलं होतं मी, ते पण होतं माझ्याकडे आणि आता ह्या वर्षी पण मी एक परत घेतलं आहे असं. पण ह्याचा ना कलर थोडा वेगळा, पिस्ता आणि पिंक येते त्यामध्ये आणि यामध्ये आकाशी आणि पिंक आहे. तर हे पण छान वाटतंय, हे लॉंग आहे. तर हे मी ना तिघींना पण घेतले मी, श्रद्धाला, प्रियाला आणि मला. तर प्रियाचं मी तिथंच दिलं तिला आणि हे पा श्रद्धाला पण इकडं आणलं आहे. तर हे दोन सेम आहेत. तर हे फक्त 50-50 रुपयांना घेतलेत आम्ही, खूप छान आहेत आणि स्वस्त पण खूप मस्त मिळाले हे. आणि 50-50 रुपयामध्ये काय येतं बघा, किती सुंदर आहे हे, इतकं छान वाटतंय ना. तर घेऊन टाकले मग, 3 घेतले होते मी हे, तिला एक दिलं आणि हिला एक द्यायला इकडं आणलंय. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. तर आता झालंय सगळं, एवढंच shopping केली म्हणजे त्याच्या गाड्या सोडून. आणि त्याने गाड्या म्हणजे एक 6 गाड्यांचं पॅकेट घेतलं, एक मोठी मिलिटरीची गाडी घेतली आणि ते खेकडा गाडी असते ना त्या 2 घेतल्या, 8-9, आणि ती स्पायडरची पण गाडी घेतली. तर अशा 10 गाड्या घेतल्या त्याने. आणि त्यानंतर आता सगळ्यात शेवटची प्रोडक्ट वस्तू मी काय घेतली ते तुम्हाला दाखवते. तर खूप सुंदर आहे आणि खूप मोठी पण आहे ॲक्च्युली ही वस्तू. तर <laughs> हे पाहू शकताय की मी शिवाजी महाराजांची मूर्ती घेतली, खूप मोठी आहे. मी डिटेल व्हिडिओ पुढं लावतेच ही कशी आहे ती. आता मला यामध्ये पूर्ण कॅमेऱ्यामध्ये बसत नाही आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते. पण मी आता परत लावते तुम्हाला ह्याचा फोटो व्हिडिओ. तर ही मूर्ती घेतली आहे, तर खूप सुंदर आहे ॲक्च्युली. मला अगोदर मी एवढी छोटी चॉईस केली होती, पण मग मला ही आवडली. त्यानंतर मग मी पाहत होते त्यांच्याकडे बऱ्याचशा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, त्यांच्याकडे बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या महाराजांच्या मूर्त्या होत्या. तर त्यातून मला ही मूर्ती आवडली, तर ही घेतली. आणि ही तुम्हाला विश्वास बसणार नाही, ही मूर्ती मला फक्त आणि फक्त 200 रुपयांना मिळाली. मला खूप असा आनंद वाटला, कारण मी अगोदर पण बऱ्याच वेळा चौकशी केलेली आणि खूप महाग महाग सांगतात इथं नगरमध्ये, आणि त्यामुळे मग मला तिथे स्वस्त मिळाली तर मी लगेच घेऊन टाकली, विचारच केला नाही मी.
तर अशी आहे मूर्ती डिटेलमध्ये. तर भरपूर मोठी आहे आणि त्याचं ते गोल्डन फिनिश जे आहे ना, तर ते खूप सुंदर दिसतं ॲक्च्युली मूर्तीला. त्याचा ॲक्च्युअल कलर ब्लॅक आहे आणि त्याच्यावरती गोल्डनने फिनिशिंग केलेली आहे. आणि महाराज बसलेले आहेत, तर एक हात त्यांचा गुडघ्यावर आहे आणि एका हातात तलवार आहे. तर अशा पद्धतीच्या पोजमध्ये आहे ही महाराजांची मूर्ती. तर मला खूप आवडली होती, मी बघता क्षणी आवडली आणि मी लगेच घेऊन टाकण्याचा विचार केला. तर अशाच पद्धतीने यात्रेत Shopping केली. तर भरपूर काही मी तर होम डेकोर वगैरे हेच सामान घेतलेलं आहे. माझ्या स्वतःसाठी खूप कमी सामान घेतलं आहे आणि पिल्लूचं काही सामान. तर चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, तुम्हाला जे काही आवडलं असेल किंवा तुम्हाला काही वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणती वस्तू जास्त आवडली. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.